Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
संपूर्ण कर्जमाफी करून सातबारा कोरा करा. रम्मी खेळणाऱ्या कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना यांचा राजीनामा घ्या. या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी परभणीतील वसमत रोडवर प्रहार सं संघटना, काँग्रेस पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्षासह इतर सामाजिक राजकीय संघटनांनी रस्ता रोको करत रस्त्यावर पत्त्यांचा डाव खेळत आंदोलन केले. तब्बल दीड ते दोन तास हे आंदोलन चालू होते. रस्त्यावर गाड्यांचा रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी मध्यस्थी करून आंदोलन संपवत आंदोलनकर्त्यांना अटक करून पोलीस स्टेशनला नेण्यात आले. काय म्हणाले पाहूया.
नाही, त्या तर बघितले, पण हे नांगरणे कशासाठी?
नांगर यासाठी आहे की शेतकऱ्याला हे याची किंमत माहिती आहे. याच्यानं शेतकरी जमीन नीट करतो, वेळप्रसंगी दुसऱ्याच्या वावरामध्ये गेलेला बैल नीट करतो. परंतु सरकारला आता हे हातात घेतल्याशिवाय सरकार नीट होणार नाही, असं आमची ठाम भूमिका आहे. सरकार जर आमचं लोकशाही पद्धतीनं असलेलं आंदोलन जर मान्य करत नसेल किंवा त्याला जर झुकणार नसेल तर आम्ही हे रुमणं आज हातात घेतलं आहे. आज हातात घेतलेलं रुमणं कधी याच्या ढुंगणावर पडेल हे सरकारला कळणार नाही आणि जेव्हा त्याच्या ज्यांचे ढोबरं लाल होतील तेव्हा सरकारला कळेल की शेतकऱ्यांची काय ताकद आहे. म्हणजे आम्ही काय तुम्हाला काय कर्जमाफी किंवा कर्जमुक्ती मागायला आलो नव्हतो. तुम्हाला शेतकऱ्यांची मतं हवी होती, त्या मतावरती तुम्हाला निवडून यायचं होतं, म्हणून तुम्ही सात बारा कोरा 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 नावाचं गांजर दिलं आणि ते गांजर आज तुम्ही मोडून खाल्लं. तिन्ही तिन्ही त्रिकूट चोराचं सरकार एकत्र आलं आहे आणि कर्जमुक्ती देण्यासाठी आज ते भाग पडत नाही आहे. त्यांनी दिलेले शब्द ते पाळत नाही आहे. आमचं म्हणणं आहे की तुम्ही जे आम्हाला शब्द दिला होता तो पाळा, नाही तरी गाठ ह्या रुमण्याशी आहे.
बरं, हे जे चार प्रमुख मागण्या आहेत त्या व्यतिरिक्त जे स्थानिक अ, शेतकऱ्यांची जे मागण्या आहेत त्या काय मागण्या?
स्थानिक शेतकऱ्यांच्या मागण्या जर घ्यायला बसल्या तर आपल्याला तासभर पुरणार नाही. बी बियाण्याचे भाव मा मागलेले आहेत, खतं आणि बी युरिया ब्लॅकने घेतल्याशिवाय मिळत नाही. उच्च दर्जाचे जो बियाणं आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भेसळ होते. शक्तिपीठाचा महामार्ग आमच्या गळ्यामध्ये लादला जातो आहे. अनेक ठिकाणी बळजबरीने जमिनी हस्तांतरित करायचा प्रयत्न चालू आहे. याशिवाय आम्हाला आमचा कृ कृषी माल जो आहे साठवण्यासाठी इथे कुठे जागा नाही आणि आमचा भाव आम्हाला ठरवायचा अधिकार नाही.
हे अनेक मुद्दे आहेत. या मुद्द्यावरती जर भांडायला बसलं तर दिवस पुरणार नाही.
कोण कोण सहभागी झाले आहेत या आपल्या आंदोलनामध्ये?
या आजच्या आंदोलनामध्ये सरकार सोडून बाकी सगळे सहभागी आहेत आणि सरकारचे काही लोक आहेत ज्यांनी आम्हाला अंतरून पाठिंबा दिला आहे, कारण की त्यांनाही माहिती आहे की आपलं सरकार चोराचं सरकार आहे, पण उघड बोलता येत नाही, ईडी मागं लागेल, ईडीची शिडी मागं लागेल, ही भीती आहे. म्हणून आम्हाला अनेकांनी सांगितलं, साहेब आम्ही तुमच्यासोबत आहेत, पण समोर येता येणार नाही. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, राष्ट्रीय काँग्रेस असेल, कम्युनिस्ट पक्ष असेल, शेतकरी संघटना असेल, अशा एक एकूण एकवीस पक्ष आणि संघटनाचा आम्हाला पाठिंबा आहे. आणि हे जे आंदोलन आहे हे कुठल्या पक्षाचं किंवा याचं आंदोलन नाही, शेतकऱ्याचं आंदोलन शेतकऱ्यांनी हातात घेतलेलं आहे.
याच्यामध्ये घडामोडी आहेत, जसं की सात बारा कोरा होऊ शकतो का शेतकऱ्यांचा, असा प्रश्न.
बिलकुल होऊ शकतो. सरकारनं आधी आश्वासन दिलेलं आहे. आज मोठमोठ्या भांडवलदारांचे कर्ज माफ होतं तर साध्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला कुठला अर्थ आहे? माझं म्हणणं कर्जमुक्ती झाली पाहिजे. कर्जमुक्ती हा आमचा हक्क आहे. आमच्या शेतीमालाला भाव नाही, बरोबर आहे. आमच्या खताचे सगळ्याचे भाव वाढवलेत. सर, शेतकरी आज तोट्यात राहून शेतकरी करतोय, शेती करतोय आणि सगळ्या जगाला पोचतोय आणि त्यामुळं कर्जमुक्ती झालीच पाहिजे आणि शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. सरकारला शक्तीपीठ महामार्गासाठी कोट्यावधी रुपये खर्च करता येतात, कर्ज काढता येतं, पण शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्यासाठी सरकार नाटक करत असेल तर आम्ही चालू देणार नाही.